शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण काही व्हिडिओ टाकले नाही, कारण थोडंसं काम होतं, त्याच्यानं आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकला नाही त्याच्यानं. तर आज घेऊन आलेलो आपण गोबी प्लॉटचा व्हिडिओ. फुलगोबी पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये या प्लॉटमध्ये जरा तण झालेला आहे, म्हणजे गवत झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे गोबी, हे 20,000 झाडं आहे शेतकरी मित्रांनो. येत्या काही आता याला 15 ते 25, 20-25 दिवस लागू शकते. तर 20-25 दिवसात हे प्लॉट आता हार्वेस्टिंगला येते. तर 25,000 म्हणजे 20,000 झाडं आहेत. तर आपल्याला याचं जे शेड्यूल आहे ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. तर पहिले जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण याला खत टाकलं, म्हणजे लागवड करतानाच याला खत टाकून दिलं होतं. तर लागवड केल्याच्यानंतर त्याच्यावर बुरशीनाशक आणि आपलं हुमिक 1919 वरखत हे घेतलं आणि फवारणी केली. तर त्याच्यानंतर फक्त डबल त्याच्यानंतर आपण एक कीटकनाशकच घेतलं होतं, क्रॅक्रॉन नावाचं, म्हणजे प्रोफेनफॉस, आणि डबल हुमिकच घेतलं आणि वरखत कॅन्सल केलं आपण, त्याच्यात टॉनिक घेतलं होतं एक. तर हे फक्त दोनच फवारणी केलेली आहे. हे 20 ऑगस्टची ही लागवड आहे, 20 ऑगस्टची. याच्यात नाही आणि पाण्याच्या का निंदायला टाईम नाही भेटला, बायाच नाही भेटू राहिल्या नींद, हे पाणी पाणी चालू आहे का नाही त्याच्यानं याला टाईम लागला. तर आता मित्रांनो याला खतही टाकलं 15-15, म्हणजे हे लागवड करतानाच टाकलेलं आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला याला खत सोडायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जबरदस्त झाड जमलेलं आहे, बिना म्हणजे दोन फवारण्या केल्या, एक खत केलं फक्त. याला जर अजून एखादं खत असतं तर त्याच्यापेक्षा सुपर झाड झालं जमलं असतं. पाहू शकता याच्यावर आईचा अटॅक होता. तेच आमच्या इकडे जास्ती पाणी चालू आहे का आणि त्याच्यानं आत्ताच फवारणी केली, त्याच्यावर कालच फवारणी केली. तरी पाहू शकता तुम्ही हे प्लॉट आपलं हे 20,000 प्लांट आहे. कमीत कमी आपल्याला 15चा जरी भाव भेटला तरी याच्यातनी 15चा जरी भाव भेटला तरी आपण याच्यातनी 3 लाख रुपये बनवू शकतो. तर हे कमीत कमी आणि कमी दिवसातनी नफा देणार आहे आपण. आता सध्याचे भाव जे आहे 25 ते 27पर्यंत चालू आहे. चांगला आमच्या इथचाच प्लॉट आत्ता घेतलेला आहे 25 रुपयानं. चांगला प्लॉट दिसला ते 27-28पर्यंत पण आहे. पाहू शकता हे पाण्याच्या जरासं कणी हे पाण्याच्या जरासं मार खाल्ला आहे ना, नाही तर अजून काही फास्ट याची ग्रोथ झाली असती.
हे पहा कशा पद्धतीने झाड बनलेलं आहे. फक्त हे 20 ऑगस्टची लागवड आहे. म्हणजे त्याला पहा 15 दिवस झाले जवळपास, नाही 15 नाही 25 दिवस झाले, 25 दिवस झाले. 25 दिवसापासून 25 दिवसातनी हे प्लॉट असं झालेलं आहे. आता इथून 25 दिवसातनी हे हार्वेस्टिंगला येते, म्हणजे 60 दिवसातनी याची हार्वेस्टिंग होऊन जाते. 60-65 दिवसाची व्हेरायटी आहे. हे बा इथं पाणी पाणी वाहत आहे, त्याच्याने इथं जराशी डिम आहे. हे बा त्याच्यातनी पाणी दररोजच पाणी चालू आहे. त्याच्यानं आम्हाला याच्यातनी काही ना याच्यातनी आऊत हाकायला तर राहिला ना काहीच नाही. त्याची जराशी याची सोय कमी पडू लागली, त्याच्यानं हे जरासा याच्यातनी तण झाला. मजुरी आले तयार आहे, कधी येतो म्हणते कधी नाही म्हणते. मजूर निघाला की पाणी येते, पाण्याच्यानं कणी भेटून राहिलं. हे अशा पद्धतीने आपलं प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला याच्याबद्दल अजून माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बा इकडे इकडे जरा पाण्याचा निचरा होते का नाही, त्याच्याने हे झाडं बाकी जबरदस्त जमले. हे बा अळीचा अटॅक आहे जरासा याच्यावर. आता फवारलं त्याला का, आता काही टेन्शन नाही. पाहू शकता हे जे दुसरा प्लॉट आहे ते आत्ता सध्या आपला हार्वेस्टिंगले म्हणजे चालू आहे. हे आपण म्हणजे अर्धा प्लॉट गेला, अर्धा आता 18 रुपयाने विकला. आता उद्या परवा आपण याले काढू. हे पहा तुम्ही, याच्यातनी लय फुलं खराब झाले. हे दुसरा प्लॉट आहे, हे दुसरा प्लॉट आता हार्वेस्टिंग म्हणजे याची अर्धा झाला आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता याला उद्या जमलं तर काढू आपण. याच्याबद्दल जर माहिती लागत असेल तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये अजून सांगून द्या. या लागवड कधीची आहे, का आहे, याच्याबद्दल सर्व माहिती आपण घेऊन. हे मित्रांनो 15,000 प्लांट आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि तिकडे टमाट्याचा प्लॉट आहे, ते तिकडे टमाटे आहे, 6,000 झाडं आहेत पण टमाट्याचे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी करून दाबून प्रेस करा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.